नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओला थोडासा उशीर झाला आहे, पण मी तुम्हाला नक्कीच सांगते जे काय घडलंय ते. आता काय घडलंय काय नाही, व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि नाही आवडला तरी डिसलाईक तुम्ही करू शकताय. तर तुम्हाला आता सांगते मी. तर मी त्या दिवशी कार्यक्रमाला गेले होते. तर त्या कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर तिथं तुम्ही बघितलं ना, म्हणजे ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे माझा पूर्ण आणि मी काय काय म्हणले ती जर तुम्हाला समजलं तर आत्ताचं जे माझं बोलणं आहे ते तुम्हाला नक्कीच समजेल. नाही समजलं तरी तुम्हाला एक समजेल, एक माणूस होता आणि त्याची मी स्टोरी सांगते असं समजा. तर त्या दिवशी कार्यक्रमाला गेल्यावर तिथं ते आले होते, म्हणजे ते सर होते आणि तर ते आहेत ना पुण्यातले आहेत, वाघोलीचे आहेत, तर ते सुद्धा अपंगासाठीच कामं करतात. तर त्यांच्यासोबत काय झालं होतं तर त्यांनी तिथं स्टोरी सांगितली त्या दिवशी. आणि एवढ्या म्हणजे ह्यांनी सांगितली का नाही की माणसाच्या त्यांचा जे शब्द आहे ना ती शब्द ना शब्द माणसाच्या मनात रुजल आणि माणसाला म्हणजे खरंच वाटेल की आपण पण काहीतरी करावं, आपल्यात पण काहीतरी करायची जिद्द निर्माण होईल, असं त्यांनी त्यांचं बोलणं होतं. म्हणजे त्यांचा शब्द ना शब्द माणसाच्या मनात बसेल एवढं त्यांचं छान बोलणं होतं. तर आता माझं आहे का नाही मला माहीत नाही बरं का, तरी पण मी माझ्या भाषेत तुम्हाला सांगते. तर ते वाघोल्याचे आहेत, पुण्याचे आहेत, पुण्यावरून इथं आले होते कार्यक्रमासाठी. तर त्यांनी सांगितलं की मी शिकलेला आहे, मी शिकलेला असून मी एवढा फसलोय, तुम्ही फसू नका. तर का फसू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर ते त्यांचं जे झालं म्हणजे त्यांचा जे अपघात झाला होता, म्हणजे अपघात म्हणजे थोडक्यात त्यांना आहे ना लाईटीचा शॉक बसला होता, काहीतरी काम करत असताना त्यांना शॉक बसला होता लाईटीचा. शॉक बसल्याच्या नंतर त्या ह्याच्यात की त्यांचं दोन्ही पण हात म्हणजे हिथून त्यांना दोन्ही पण हात नाही तर दोन्ही पण, आणि गुडघ्यापासून खाली त्यांना दोन्ही पण पाय नाहीत, म्हणजे हात पण नाहीत आणि पाय पण नाहीत. त्यांनी सांगितलं की माझी परिस्थिती सध्या अशी आहे की तुम्ही ज्यावेळेस मला पाणी देताल त्यावेळेस मी पाणी पिणारा माणूस आहे. तुम्ही जर पाणी नाही दिलं तरी म्हणले तुम्ही नाही दिल्यावर मी कसा पिल, तुम्ही जर दिलं तर मी पिणार पाणी, असा माझी अवस्था आहे. तर तुम्हाला सांगते वाईट वाटलं ऐकूनसुद्धा की खरंच म्हणजे एवढं जिद्दीने जगतात तरी पण एवढं हे आहे. तर त्यांना एका माणसाने फसवले, 10 म्हणजे त्यांची जमीन गेली, त्यांचं पैसे लुबाडलं आणि सगळंच हे केलं. तर त्यांना एका माणसाने फसवले. तर बघा तुम्ही बघा शिकलेली माणसंसुद्धा कशी फसतात आता बरं का <laughs> व्हिडिओमध्ये. तर त्यांचं ज्यावेळेस ती म्हणजे थोडक्यात ते अपघात झाला त्यांचा लाईटीला त्यांना शॉक बसला, दवाखान्यात त्यांना दोन्ही पाय दोन्ही हात पूर्ण म्हणजे हे करावं लागलं. तर त्यावेळेस एक माणूस आला तिथं आणि त्या माणसानं सांगितलं की तुम्हाला 52 लाख रुपये मिळतात, म्हणजे हे असं झालंय तर तुम्हाला त्या अपघाताचं म्हणजे पैसे भेटतात आहे. मग पैसे भेटतात म्हणल्यावर आता तुम्ही सांगा, पैसे भेटतात म्हणल्यावर पैसे कुणाला नको वाटतात या? सगळ्याला वाटतात, शिकलेल्याला बी वाटतात, ना शिकलेल्याला वाटतात, आणि सगळ्यालाच पैसा म्हणजे सगळ्यालाच पैशासाठीच तुम्ही मी सगळे आपण यूट्यूबर आहेत, म्हणजे तुम्ही नाही, ज्यांचे ज्यांचे यूट्यूब चॅनल आहेत ते बघते ते खरंच त्यांचा धन्यवाद. आणि पैशासाठी सगळं माणूस करतो. तर त्यांना त्या माणसानं सांगितलं की तुम्हाला 52 लाख रुपये मिळतात, तर तुम्ही फक्त कागदपत्र घ्या, अशी अशी कागदपत्र लागतात त्याला. त्यांनी ती सगळं घेतलं आणि ते म्हणले ते दवाखान्याचं बिल सगळं हे झालं, नील झालं. आणि नंतरून त्यांनी सांगितलं की मला त्या माणसानं मुंबईला घेऊन गेला तो माणूस. मग मुंबईला घेऊन गेल्यावर सगळी नेते मंडळी सगळी होती तिथं, तर सगळी होती. आता शिकलेला माणूस आहे कसा फसल बरं? शिकलेला, आपल्या शिकण्यावर, आपल्या शिक्षणावर आपला कॉन्फिडन्स असल्यावर आपल्याला कसं वाटेल का ही माणूस आपल्याला फसवल? पण तसं नसतं, फसवत्यात माणसं, जवळची असू लांबची असू फसवत्यात. आता माझ्या ह्या व्हिडिओतून तुम्हाला काय घ्यायचं काय नाही घ्यायचं ते तुम्ही ठरवा. तर ना तिथं त्यांना मुंबईला नेलं. मुंबईला नेल्याच्या नंतर त्यांच्याकडून 500 रुपयाच्या स्टाम्प पेपरवरती सह्या घेतल्या. मग 500 रुपयाच्या स्टाम्प पेपरवरती सह्या घेऊन ह्यांची 10 एकर जमीन हडप केली त्यांनी, त्या माणसांनी. 10 एकर जमिनीचा त्यांना कुठलाच थांगपत्ता न लागता 10 एकर जमीन गेली त्यांची त्यांच्या हातून. मग आता इकडं ही अपंगत्व आलेलं, 10 एकर जमीन गेलेली वाईलीस, त्याचं किती टेन्शन आलं असेल त्यांना त्यावेळेला, विचार करायची गोष्ट आहे. ते म्हणले मला रात्रंदिवस माझी झोप उडाली होती, मला झोप नव्हती लागत. मग इथले अकलूजचे जे कुलकर्णी काका आहेत माझ्या घरी पण आले होते बघा, एकदा मी व्हिडिओ केला होता तो व्हिडिओ डिलीट मारला, कारण त्यात माझा नंबर होता गेलेला, त्यामुळे मी डिलीट मारला. तर ते कुलकर्णी काका बरेच कार्यक्रमांमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं पण असेल, तर ते त्यांना घेऊन गेले. मंत्रालय म्हणू नका, कुठल्या नेत्याचं घर म्हणू नका, कुठली पोलीस स्टेशन म्हणू नका, सगळं सगळं केलं त्यांनी, सगळं केलं. ते म्हणले मला जमीन परत मिळवायची होती म्हणून मी परत 1.5 लाख रुपये घालवले. 1.5 लाख रुपये घालवले म्हणले, पण अजूनपर्यंत त्यांची जमीन त्यांना मिळालेली नाही. मग त्यांनी हे सांगितलं की तुमची इच्छाशक्ती तुम्ही सोडू नका. आज मी कुठून कुठपर्यंत आलो या, माझी इच्छाशक्ती प्रबळ होती म्हणून मी इथंपर्यंत आलो. आणि माझं एवढं अर्ध शरीर गेलं आहे तर एवढं अर्ध शरीर राहिलेलं आहे ती फक्त मला अपंगांसाठी झिजवायचं आहे, असं त्यांचं बोलणं होतं. एवढं भारी वाटलं त्यांचं बोलणं. व्हिडिओमध्ये शूट करू शकले नाही, कारण की माझ्या मोबाईलची म्हणजे जी स्पेस असते ना, जागा, तीच संपलेली होती, त्यामुळे मी तिथं व्हिडिओ शूट करू शकले नाही. तर त्यांनी सांगितलं की मी एवढं माझं शरीर राहिलेलं अर्ध मी फक्त तुमच्यासाठी घालवणार आहे, तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला मदत करतो, असं त्यांनी शब्द दिला आहे सगळ्याला, म्हणजे बोललेलं आहे तर तिथं. तर ते म्हणतात आपल्याला जगायचं आहे, आपल्याला लढायचं आहे ना, आपल्याला उभं राहायचं आहे. उभं राहायचं आहे म्हणजे जे आपल्याला सरकार देतं आहे ना, ज्या स्कीमा सरकार देतं आहे ना, ती घ्यायच्यात आपल्याला.
आणि आपण कुणाला भ्यायचं नाही, आपण खंबीरपणे जगायचं ना, आपण आपल्या अपंगावर मात करून पुढं चालायचं, एवढं त्यांनी तिथं शिकवलं त्या दिवशी. म्हणून स्ट्रॉंग राहायचं, प्रत्येक अपंगांना स्ट्रॉंग राहायचं. सरकारी सगळ्या सुविधा आहेत, आपल्याला सगळं करता येतं, हे करता येतं. पण कसं आहे माहिती आहे का, त्यांनासुद्धा मदतीचा हात कुणीतरी दिला ना तर तीसुद्धा लोकं पुढं जाऊ शकतात ते. एवढंच माझं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे. तर त्यांनी इतकं छान सांगितलं, म्हणले इच्छाशक्ती फक्त पाहिजे, इच्छाशक्ती असेल ना तर माणूस काही पण करू शकतोय, काही पण करू शकतोय. त्यांचं त्या दिवशी एवढं कौतुक केलं जात होतं ना, माझ्या पायावरती आहे ना असं मच्छर येऊन बसतात ह्या टायमाला. तर एवढं त्या दिवशी त्यांचं सगळ्यांनी कौतुक केलं ना, बघूनच आश्चर्य वाटलं मला. वाटलं मी तर काहीच नाही, झिरो पण नाही त्यांच्यापुढं, झिरो पण नाही मी त्यांच्यापुढं, असं वाटलं मला स्वतःलाच. तर म्हणलं आपण का मग आपण खचत खचत जगायचं, मी तर नाहीच बरं का. जसं यूट्यूब चॅनल आले आणि तुमची माझी जशी ओळख झाली तुमच्या कमेंटमधून, म्हणजे असं मला वाटतं की तुम्ही माझ्या घरी आहेत आणि तुम्हाला वाटतं की मी बोलते तर मी पण तुमच्या घरी आहे. तर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझी सगळं टेन्शन दूर झालं. कुठला नातेवाईक नाही, कुठला पाहुणा नाही, कुठला रावळा नाही, आणि कुणी मला असंच म्हणलं नाही, कुणी मला तसंच म्हणलं नाही. ह्या चार भिंतीच्या बाहेरच नाही मी. यूट्यूब चॅनल जसं चालू झालं आहे तसं कसलीच बाहेर नाही, त्यामुळं मला कसलंच टेन्शन नाही कुठल्याच गोष्टीचं, आणि मी घेत पण नाही कशाचं टेन्शन. आलं घरातलं तर दार लावायचं आणि रडत बसायचं, एवढंच टेन्शन घेते. तर तुम्ही पण टेन्शन घेऊ नका. आणि त्यांची जी स्टोरी होती ती मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे, नाहीतर म्हणताल बसली उगा गुराळगात, तर तसं काही करू नका. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला आहे. तर आनंदी राहा, खुश राहा तुम्ही तुमच्या आयुष्यात, एवढंच करा फक्त बास. आपल्या व्हिडिओच्या शेवटी मी एवढंच म्हणेन. आणि बाय सगळ्यांना. व्हिडिओ आवडला तर नक्कीच सांगा मला. बाय.